बी एस एन एल रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपणासह भव्य जनजागृती रॅली. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बी एस एन एलच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी सालाबादाप्रमाणे बी एस एन एलचा वर्धापन दिवस हा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने वृक्षारोपण, त्याचबरोबर जनजागृतीपर रॅली काढण्यात येत असते. विविध कार्यक्रमांनी बी एस एन एलचा वर्धापन दिवस हा साजरा करण्यात येतो. तर आज धुळे शहरातील बारापत्थर येथील टेलिफोन कार्यालय प्रवेशद्वाराजवळ अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी बी एस एन एलचा वर्धापन दिवस केक कापून साजरा करण्यात आला. तदनंतर वृक्षारोपण करण्यात आले. तदनंतर संपूर्ण धुळे शहरातून भव्य अशी जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी उपमहाप्रबंधक सुरेंद्र कुमार डेरिया यांच्या हस्ते केक कापण्यात आला. तर यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून या ठिकाणी बी एस एन एलचे महत्त्व व येत्या काळात फाईव्ह जीमध्ये पदार्पण होत असल्याचे या ठिकाणी माहिती देण्यात आली. तर अतिशय उत्साहात बी एस एन एलचा वर्धापन दिवस हा उ- मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
मैं सुरेंद्र कुमार डहरिया, डी जी एम dhule. आज पच्चीसवें स्थापना दिवस में बी एस एन एल में आज जो है रैली का भी आयोजन है, वृक्षारोपण हुआ और केक कटिंग के बाद जो है ये फोर जी सेवा और उसके अभी छः महीने के बाद में फाइव जी हो जाएगा और उसमें अभी हम लोग यहाँ dhule में एफ टी टी एच, नंदुरबार जिला दोनों में एफ टी टी एच की सुविधाएं दे रहे हैं.